शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावलीय तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आज 23 जुलै सायंकाळचे 6 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि पुढील काळ आपल्या शेतीसाठी कसा असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी जो वादळाबद्दलचा संभ्रम आहे तो दूर करूया. विपा नावाचे एक टायफून काही दिवसांपूर्वी दूरवर पश्चिम प्रशांत महासागरात तयार झाले होते. ही प्रणाली फिलिपिन्सला धडकली आणि त्यानंतर चीनच्या समुद्रातून प्रवास करताना तिची ताकद हळूहळू कमी होत गेली. आता ती प्रणाली आणि ते विपा चक्रीवादळ पूर्णपणे विरून गेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राला किंवा भारताला या विपा चक्रीवादळाचा कोणताही थेट धोका नाही हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. मग विदर्भात इतका पाऊस का पडणार आहे? तर ते वादळ जरी संपले असले तरी त्याच्या उरलेल्या ऊर्जेमुळे आणि बाष्पामुळे बंगालच्या उपसागरात एक नवीन आणि शक्तिशाली कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. हे कोणतेही चक्रीवादळ नाही, पण ही हवामान प्रणाली अत्यंत ताकदवान आहे. ही प्रणाली आता जमिनीच्या दिशेने सरकत असून तिच्या प्रभावामुळे विदर्भात, विशेषतः पूर्व विदर्भात अतिशय मुसळधार पाऊस कोसळणार आहे. या पावसामुळे काही ठिकाणी नद्यांना पूर येण्याची किंवा पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे वादळाची भीती बाळगू नका, पण मुसळधार पावसापासून सावध नक्की रहा. आता पाहूया गेल्या 24 तासांत कुठे कुठे झाला पाऊस. पूर्व विदर्भात विशेषतः ब्रह्मपुरी आणि वर्ध्यात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. पश्चिम विदर्भात हलकाटी मध्यम पाऊस होता. मराठवाड्यात काही ठिकाणी गडगडाटासह तुरळक पाऊस झाला. तर दुसरीकडे कोकण किनारपट्टीवर मुंबई, ठाणे, पालघरपासून सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. सध्याच्या क्षणाची स्थिती पाहिल्यास पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम आहे. सॅटेलाईट इमेजेनुसार नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सक्रिय आहे. सोलापूर आणि धाराशिवकडेही मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम मान्सून सरी आहेत, तर कोकणातही मध्यम ते मुसळधार पाऊस सुरूच आहे. आज रात्री पावसाचा जोर कुठे आणि कसा असेल? पूर्व विदर्भात सर्वाधिक धोका आहे. आज रात्री भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची दाट शक्यता आहे. या भागांत सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. मराठवाड्यातील सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात हलक्या ते मध्यम सरी राहतील. मध्य महाराष्ट्रात नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर येथे हलक्या ते मध्यम सरींची रिमझिम सुरू राहील. तर कोकण किनारपट्टीवर मुंबई, ठाणे, पालघरपासून सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मध्यम ते मुसळधार पाऊस रात्रही आपला जोर कायम ठेवेल.
आता पाहूया उद्याचा म्हणजे 24 जुलैचा अंदाज. उद्या पावसाच्या स्थितीत थोडा बदल अपेक्षित आहे. पूर्व विदर्भ आणि कोकणात म्हणजे भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी व घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पाऊस सुरूच राहील. मात्र विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा या भागात पावसाचा जोर काहीसा कमी होईल. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही. शेवटी हवामान विभागाने दिलेला अधिकृत इशारा पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उद्यासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाट या भागात अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. या भागातील नागरिकांनी अत्यंत सावध राहावे आणि गरजेशिवाय घराबाहेर पडू नये. नाशिक घाट, पालघर, मुंबई, ठाणे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा, तर नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि उर्वरित विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर आणि सोप्या भाषेतील अंदाज. तुमच्या शेतीचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.